पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संतांचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. काय माझी वाणी मानेल संतासी, रंजवू चित्तासी आपुलिया. माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐसे दे प्रेम काही कळा. अधिष्ठान जेथे प्रतिष्ठान देखा, तिथे जन्मला जो गुणातीत एका. जयाचे नामे चुके जन्म व्यथा. नमस्कार माझा श्री सद्गुरु एकनाथा. शरण शरण एकनाथा, पायी माथा ठेविला. नका पाहू गुणदोष, झालो दास पायांचा. 16व्या शतकात एक तारा चमकला, मा जिजाऊचे पोटी शिवबा जन्मला. घडविला महाराष्ट्र जेणे सुखावली प्रजा, परस्त्री माते समान होता माझा राजा. थेंब थेंब रक्ताची आठवण येते आम्हाला, कधीच विसरणार नाही राजे. तुम्हा नमन करण्याला, तुम्हा नमन करण्या. छत्रपती शिवाजी महाराज, वीर संभाजी महाराज, रामचंद्र भगवान की, बालकृष्ण भगवान की, मेरे भाई सब संत की।
माझ्या मना लागो चाळा, याचा विको कमी करा जरा. माझ्या मना लागो चाळा, पहावया विठ्ठल डोळा, नाही आणि कचाड, नलगे संसार हा गोड. प्रस्तुत प्राप्त कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग विश्वमान्य विश्वभूषण अधिकार संपन्न जगद्गुरु तुकोबाराय यांचा उत्कृष्ट असा पंढरी परमात्म्याच्या समोर माझे जगद्गुरु तुकोबाराय उभा राहिले आणि मागणी मागत आहे. विठ्ठल. अभंगावर बोलण्यापूर्वी दोन शब्दाचा परिहार तो म्हणजे असा, असं वाटत ना बापूजी, असं वाटत ना सप्ताचा पहिला दिवस आहे आणि पहिलं वर्ष आहे म्हणून सप्ताचं इतक्या थाटामाटामध्ये एवढं वातावरण निर्माण केलं. माझी गाडी गावामध्ये आली, सगळ्या गावामध्ये नुसती बाबा दिवे लावले होते. मला वाटू लागलं सप्त्याचं 100 वर्ष चालू आहे का काय. काय गोड नियोजन केलं सज्जन. पहिला सप्त्याचं पहिलं वर्ष एवढं जर थाटामाटामध्ये करत असताना मी तर म्हणत असतो 25 वर्ष कसंच होईल. विठ्ठल. काय काय वातावरण निर्माण झालं सज्जनो. कुठं जिथपर्यंत बघा तिथपर्यंत माणसंच माणसं. बघा ते कुठवर माणसं बसलेत बाबा. मी सांगायलो ना, इकडे बघा ना, मी सांगायलो ना, माझ्या विश्वासच नाही का तुमचा? जिथवर बघावं तिथवर माणसंच माणसं. बाबा एवढा समाज बघून, एवढ्या माता माऊल्या पाहून, एवढे सुंदर टाळकरी बघून मला असं वाटतं ना मी तुमच्या गावात कीर्तन करायला. असं वाटेल चंद्रभागेच्या वाळवंटात पंढरपुरात कीर्तन सोहळा चालू आहे का काय. काय आनंद प्राप्त झाला इथं आल्याबरोबर. एवढं सुंदर वातावरण बघून जगद्गुरु तुकोबाराच्या गाथ्यामधला एक अभंग आठवला मला. उत्तम ते ठाव रम्य स्थळ, स्वामीचे ते पाय, स्वामीचे ते पाय, या गावाचं पूर्ण वातावरण बघून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, जेथे आठविती स्वामीचे ते पाय आणि उत्तम ते ठाव रम्य स्थळ. तुमच्या गावाला पवित्र ठिकाण म्हणले, रम्य स्थळ म्हणले. कशामुळं? या पूर्ण जगाचा विचार करून बघा सज्जनांनो, या जगामध्ये जेवढे देश झाले, शास्त्र सांगतं तेवढे देश भोग प्रधान, भारत देश संस्कृती प्रधान. विठ्ठल. किती आपला भारत देश संस्कृती प्रधान आहे. संत महात्म्यांनी बी वर्णन केलं आणि शास्त्रांनी सुद्धा वर्णन केलं किती भारत देश पवित्र आहे सज्जन आपला. अत्रापि भारतम श्रेष्ठम तत्रापि जंबुद्वीपे महामुने हे येतोय कर्म बुरेशा ततन्य भोग भूमया. जपान जगाचं शस्त्रगार आहे, फ्रान्स जगाचा फॅशन शो आहे, अमेरिका जगाची तिजोरी आहे, पाकिस्तान जगातल्या कुरकुरे आहेत आणि भारत देश जगातलं देवघर आहे. आणि त्या देवघरातले तुम्ही आम्ही माणसं आहेत. मला खरं सांगा, आता सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत रोज आपल्या मुखातून भगवंताचं नाव येतं, मग आपण भाग्यवान का फुटक्या नशिबाचे? कसं आहे? भाग्यवान म्हणावं लागेल बापूजी. कशामुळं? आम्ही दैवाचे दैवाचे टाळी वाजवा एकदा जोरात. ताण घ्यायचं नाही. आपलं कीर्तन म्हणजे घालीन लोटांगण मोकळं पटांगण, सगळ्याला समजन असं मोकळं कीर्तन करतो मी. आता काही माणसं, म्हातारी माणसं बसलीत कीर्तनाला, कोणाला गुडघ्याचा जरी त्रास असला तर डायरेक्ट पाय लांबू द्या, महाराज घरचाच आहे. ताण घ्यायचा नाही माणसानं, कधी ताण घ्यायचा नाही. माणसानं कामून ताण घ्यायचा नाही? ताण माणसाला नसतो, ताण खांब्याला असतो. विठ्ठल. किती माता मावल्या उपस्थित राहिल्या बापूजी, बघा ना, किती माता मावल्या उपस्थित राहिल्या. एकदा जोरात टाळी वाजवा त्यांच्या. टाळी वाजवा याच्याकरता म्हणलं, टीव्हीवरल्या मालिकाचा त्याग करून आल्या, लय मोठे उपकार आहेत. नाही तर सध्याच्या काळामध्ये बायाला येडं केलं त्या टीव्हीनं आणि माणसाला येडं केलं त्या मोबाईल. अशा काळामध्ये जर तुम्ही परमार्थ करत असताना इथलं पुण्य कुठंच वाया जात नाही. लेकरा बाळ करता किती बी कमवा, म्हातारपणात ते तुमचं नाव घेईनच असं सांगता येणार नाही. पण परमार्थामध्ये थोडे बी कष्ट करा, इथले कष्ट वाया जात नाही. तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे श्रम केला अवघा आला फळाशी. मग मला खरं सांगा, सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत रोज आपल्या मुखातून भगवंताचं नाव येतं, मग आपण कसे भाग्यवान म्हणा लागणार. आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी.
दास पंढरी रायाचे.
मग पंढरीरायाचे दास आहेत ना, त्या भगवान पंढरीश परमात्म्याची तुमची आमची पण सेवा घडलीच पाहिजे. कारण मनुष्य जन्म आजचा दिवस सप्ताहातला मागणीचा आहे बघा. वारकरी संप्रदायातले 3 दिवस मुख्य आहेत आपल्या नियमाला बांधलेली. बांधलेली म्हणजे दोरीने नाही बरं का. वारकरी संप्रदायाच्या नियमाला 3 कीर्तनकार बांधलेली. कोणकोणते कीर्तनकार? पहिल्या दिवशीचा कीर्तनकार यांनी नामपरच अभंग घेतला पाहिजे. आजच्या दिवशीचा कीर्तनकार भगवंताकडे मागणीच मागितली पाहिजे. आणि उद्याचे कीर्तनकार चरित्र जे उच्चारावे केले ते काल्याचाच अभंग झाला पाहिजे. त्या नियमानं आजचं कीर्तन हे जागराचं कीर्तन आहे, म्हणजे मागणी पर अभंग आहे. मागावं कुणाला, कधी मागावं, किती मागावं आणि कसं मागावं हे जर शिकायचं असेल तर संत महात्म्याला विचारून घ्या. मागावं कुणी? ज्यांनी आतापर्यंत सप्त्यामध्ये सेवा केली, आजच्या दिवशी खरा अर्थ त्यालाच मागण्याचा आहे. सातवा दिवस आहे, ज्यांनी 6 दिवस झालं सप्त्यामध्ये सेवा केली, मग कोणती बी अन्नदानाची असू द्या, पंक्तीची असू द्या, नाही तर जेवणाची असू द्या, नाही तर चटई उचलण्याची असू द्या, मृदुंगाची सेवा, ज्यांनी ज्यांनी सेवा केली त्यांनाच आज जगाच्या मालकासमोर मागण्याचा अधिकार आहे. 6 दिवस झालं सेवा केली नाही, सप्त्याकडे फिरून सुद्धा पाहिलं नाही, अन्नदान कधी दिलं नाही, आणि जर जगाच्या मालकासमोर जर आज मागत असला ना, तुकोबाराय म्हणतात त्याच्यासारखा बिनलाजा जगात कोण नाही. आता मला खरं सांगा, ज्याला लाज नाही त्याला काय म्हणते तिकडे? ज्याला लाजच नाही त्याला कोण म्हणते? बेशरम. तुकोबाराच्या भाषेमध्ये बिनलाजा. मग तुकोबाराय कोणाला म्हणले बिनलाजा माहिती का? ज्यांनी सेवा केली नाही सप्त्यामध्ये आणि सातव्या दिवशी जर ब्रह्मांडाच्या मालकासमोर मागत असतील, तुकोबाराय म्हणतात, तया फजित खोरा लाज नाही. न करिता सेवा मागतो हुशार. न करिता सेवा मागतो हुशार. फजित खोरा लाज नाही. अगोदर सेवा करायची आणि मग जगाच्या मालकासमोर मागायचं. तुकोबाराय म्हणतात, सेवा न करता जर मागत असन, तया फजित खोरा लाजन. कोणती बी सेवा. अन्नदान आहे का? अन्नदान रोज? वा, अन्नदात्या करता एकदा जोरात टाळी वाजवा. सगळ्यात श्रेष्ठ पुण्य कलियुगातलं अन्नदान. आपला धर्म सध्याच्या काळात फक्त अन्नदानावर टिकून आहे. ज्यांना ज्यांना वाटतं धर्म आपला टिकून राहावा, अशा काळामध्ये फक्त अन्नदान करत चला. कारण सत्ययुगामध्ये जी साधू संतांनी साधना केली भगवंताच्या प्राप्ती करता, ती साधना आता तुमच्या आमच्या अशा काळात घडणार नाही. जी द्वापार युगामध्ये साधू संतांना साधना केली भगवंताच्या प्राप्ती करता, त्यांना आताच्या काळात साधना घडत नाही. धर्म टिकवायचा असेल, ब्रह्मांडाच्या मालकाची प्राप्ती व्हावी तुम्हाला असं जर वाटत असेल, सध्याच्या काळामध्ये दोनच साधन शिल्लक आहेत. कोणकोणते? नंबर 1, अशा घोर कलियुगामध्ये भजन करा, आपोआप जगाच्या मालकाची प्राप्ती होईल. कलियुगा माझी करावे कीर्तन. कीर्तन म्हणजे काय महाराज? फेटा बांधणं, कंबर बांधणं हे आम्हाला कसं जमल? हे कीर्तन नाही. तुकोबाराय म्हणतात, नाम संकीर्तन साधन. नाम घेणं म्हणजे भगवंताची सेवा करणे. एक जण म्हणे, महाराज माझ्याकडे पैसा लय मोठा आहे. थोडं लक्ष देऊन ऐकलं तर कीर्तन. माझा विकोप कमी करा, सगळाच कमी करा. विठ्ठल. त्यांनी सांगितलं, महाराज भगवंताचं नाव काय आपल्या मुखामध्ये येत नाही गड्या. आपल्याला भगवंताची सेवा सांगू नका, कारण भगवंताचं नाव मुखामध्ये येण्याकरता लय मागच्या जन्माचं पुण्य लागतं, तेव्हा भगवंताची सेवा घडते. कुणाला बी घडत नाही. जन्मोजन्मी आम्ही बहुता सुकृताची जोडी. शांती ब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात, अनंत जन्माचे सुकृत पदरी, त्याचे मुखी हरी बैठक. कुणाला बी घडत नाही. सपने तो हर कोई सजाते हैं, लेकिन कई सपने टूट जाते हैं. इस धर्म मंडप में वो आते हैं जिसे मेरे भगवान बुलाते हैं. कोणाच्याही नशिबात नसतं सज्जनांनो.
भगवंताचं नाव मुखामध्ये येण्याकरता मागच्या जन्मातलं पुण्य लागतं. अन्नदान सप्त्यामध्ये घडण्याकरता मागच्या जन्मातलं पुण्य लागतं. काय ताकद आहे अन्नदानाची? जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ दानामध्ये सगळ्यात श्रेष्ठ दान सांगितलं भाऊ अन्नदान. काय ताकद आहे अन्नदानाची? ज्यांच्या ज्यांच्याकडून अन्नदान घडलं का, सहज तुम्ही विचारता प्रश्न, महाराज मी अन्नदान दिलं, काय पडेल माझ्या पदरामध्ये? नामदेव महाराजांनी एका साधकाने प्रश्न केला, मला घडत नाही, मी गरीब आहे, दुसऱ्याच्या शेतामध्ये कष्ट करणार आहे, पण बापूजीनं सप्ताह चालू केला आमच्या गावामध्ये, कारण खूप तळमळ आहे बघा आमच्या बापूजीला. एकदा जोरात टाळी वाजा. हे बघा, माणसाला दुसऱ्याची प्रगती कधी सहन होत नाही, कुत्र्याला गती कधी सहन होत नाही, आणि साधू संतांना लोकांची अधोगती कधी सहन होत नाही. एखादा समाज अधोगतीला जायला लागला, एखादा गाव अधोगतीमध्ये जायला लागलं ना, संत महात्म्याच्या डोळ्यामध्ये पाणी येत असतं. बुडते हे जन न देखवे डोळा. आणि तुमच्या परिसराला बापूजी इतकी श्रेष्ठ भेटले सजनो, विठ्ठलाचं दर्शन घ्यायची गरजच नाही, जागेवरच विठ्ठल आले. विठ्ठल इतकी सेवा आहे सज्जनांनो. खरंच बापूचं वर्णन करावं त्यांना मोठेपणा दिलेला आवडत नाही मला माहिती, पण कसं असतंय, खऱ्याला माणसानं बोललेलं चांगलं असते, जे खरं असतं ते. नाही तर सध्याच्या काळामध्ये जिकडं तिकडं बघावं महाराज लोक पैशावरच पळालीत, पैशावरच. आता मी एवढ्या लांबून जालना जिल्ह्यातून इथं आलो, कशा करता आलो? कोण म्हणलं हळूच कोण पैसे करत, बरोबर आहे ते बी. आता प्रत्येकाचं कशावर चालू आहे, पण निस्वार्थपणाने या जगावर प्रेम करणारे जर कोण असतील, संत महात्म्याशिवाय कोणीच प्रेम करू शकत नाही. समाज काय देतो आम्हाला? समाज देत असतो पश्चाताप. पण तीन वाक्य लिहून ठेवा, मायबाप देतात जन्मदान, संत महात्मे देतात कृपादान, आणि ब्रह्मांडाचा मालक देतो जीवदान. तीन गोष्टी सत्य आहेत म्हणून माना विठ्ठला. जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ दान सांगितलं अन्नदान. काय पुण्य मिळतं अन्नदानाने? नामदेव महाराज एक मोठा अभंग आहे सज्जन, 7-8 चरणाचा आहे, आणि त्याच्यामध्ये दानाची लिस्ट सांगितली बाबा. एक जणांनी प्रश्न विचारला नामदेव महाराजाला, सप्त्यामध्ये मी अन्नदान दिलं, काय पडन माझ्या पदरामध्ये? मी गरीब आहे, दुसऱ्याच्या शेतामध्ये काम करणारा माणूस आहे, 400-500 रुपये रोज कमवतो, पण गावामध्ये सप्ताह चालू आहे, म्हणलं आपण थोडी तरी पंगत द्यावी, वारकऱ्यांची सेवा घडावी, वारकरी सेवा घडावी म्हणून थोडी पंगत काय पदरामध्ये पडन? नामदेव महाराज म्हणतात दानामध्ये सगळ्यात श्रेष्ठ दान सांगितलं अन्नदान. आणि ज्यांनी ज्यांनी जीवनात अन्नदान दिलं का, नामदेव महाराज म्हणतात त्याला दीर्घ आयुष्य प्राप्त होत असतं, दीर्घ आयुष्य. अन्नदाने दृढायुषी. बघा तुम्ही अजून बी काय काय गावामध्ये अशी माणसं आहेत सज्जनांनो, ऍक्सिडेंट झाला, एक हात तुटला, पाय तुटला, डोळा गेला, पण तरी सुद्धा काही माणसं जिवंत आहेत अजून पण मेले नाही. काऊन नाही मेले? त्यांनी समजून चालायचं, आपलं अन्नदानाचं पुण्य शिल्लक आहे, अजून आपला मृत्यू झाला नाही. सगळ्यात श्रेष्ठ पुण्य सांगितलं अन्नदानाचं. काय काय माणसं कोमात गेले, मावशी बोलू नका, काय काय माणसं कोमात गेले, कोमात, पण तरी सुद्धा मेले नाही. कशामुळे मेले नाही? त्यांनी समजून चालायचं आपलं अन्नदानाचं पुण्य शिल्लक आहे. परमार्थातलं दान केलं कधी वाया जात नाही. ज्यांनी ज्यांनी मंदिराकरता जमीन दान दिली, गोरगरिबाच्या लेकराकरता शाळेसाठी जमीन दान दिली, त्याचं पुण्य वाया जात नाही. ज्यांनी मंदिराच्या कार्याकरता जमीन दान दिली, मंदिराकरता जमीन दान दिली, शाळेकरता जमीन दान दिली, नामदेव महाराज म्हणतात तो मनुष्य जीवनामध्ये एकदा राजा बनत असतो. भूमिदाने होशी भूपाळू. ज्यांनी चंदन दान दिलं ते मनुष्य मात्र शीतळ बनत असतो. आणि ज्यांनी सप्त्यामध्ये पाणी दान दिलं त्याच्यासारखी शांती कोणाला प्राप्त होत नाही. अरे जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ संत सेवा सांगितलेले सज्जन. आज आम्ही ज्यांच्या घरी भोजन केलं, काय नाव होतं बापूजी? अमोल दाताराव. काय किती मोठा वाडा आहे त्यांच्या, किती ऐश्वर्य संपन्न आहे. आपल्या पैशाच्या पाठीमागं धर्म संस्कृती टिकून ठेवा. धर्म संस्कृती कुणाला म्हणायचं? धर्म संस्कृती. शोधावया भाकरीला निघाली सज्जनावती भूक आहे. जन्मताच गरीब येते हे कुणाची चूक आहे? पोटाला भूक लागली की भाकर खाणं ही प्रकृती आहे. भूक नसताना भाकर खाणं ही विकृती आहे. पण घासातला घास दुसऱ्याला देणं ही आपल्या भारत देशातली संस्कृती आहे. कधीच विसरायचे नाही. आपल्याकडे जर पैसा आला का, पैशाच्या पाठीमागं धर्म संस्कृती टिकून ठेवा. आपल्या घरामध्ये जर वारकऱ्याची सेवा घडत असन, आपल्या घरामध्ये जर बापूंजीची सेवा घडत असन, आपल्या घरामध्ये विनेकऱ्याची सेवा घडत असन, बापूजी शांती ब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात ते घर नाही, मग साक्षात काशी तीर्थक्षेत्र येते. कोणतं घर? ज्या घरामध्ये वारकऱ्याची सेवा घडते, ज्या घरामध्ये अन्नदान घडतं, ते सामान्य घर मानू नका. तेची काशीपुरी नित्य नाम घोष जयाचे मंदिरी भाग्यवंत घरी. भाग्यवंता घरी भजन पूजन त्याची वाट पाहे रघुनंद. कुणा कुणबी घडत नाही. आता गावामध्ये कमी श्रीमंत माणसं आहेत का? बोर व्हायले का जरा?
होय, बोर व्हायले थोडं का चहा सांगू एकदा? म्हणजे थंडी वाज बरोबर. मग भाग्यवंता घरी भजन पूजन कुणाकून बी घडत नाही. गावामध्ये काही लोक इतके श्रीमंत आहेत बापूजी या गावामध्ये, पण सप्ताहामध्ये पट्टी द्यायचं म्हणलं, अन्नदान द्यायचं म्हणलं, जगद्गुरु तुकोबराचा दाखला आहे. तुकोबाराय म्हणतात गावामध्ये खूप मोठा श्रीमंत आहे आणि श्रीमंतीच्या पाठीमागे जर वारकऱ्याची सेवा घडत नसन, तुमच्या लाखाच्या बंगल्यामध्ये जर वारकऱ्याला दोन घास जर जेव घालणं होत नसतील, तुकोबाराय म्हणतात काय थोरपण, काय किंमत आहे तुमच्या पैशाला? पैशाच्या पाठीमागे जर धर्म संस्कृती नाही. रावणाची लंका सोन्याची होती दादा, रावणाची लंका सोन्याची होती. लंका.